श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी हा सण साजरा करतात. नागपंचमी सणाला अखिल भारतात महत्त्वाचे स्थान आहे. त्याला सामाजिक महत्त्वही आहे बरं का. नाग, साप हे शेतकऱ्यांचे मित्र आहेत ही भावना त्यांच्या पूजेच्या मागे आहे. बंगाल व छोटा नागपूर भागात या दिवशी सर्वराज्ञी मनसा देवीची पूजा करतात. राजस्थानात पीपा, तेजा इत्यादी पौराणिक नागांच्या कथा व पूजा प्रसिद्ध आहेत. बिहारमध्ये काही वर्गातील स्त्रिया स्वतःला नागपत्नी मानून नागांची गीते गातात. कर्नाटकात नागाला गूळ पापडीचे लाडू म्हणून नैवेद्य दाखवतात. गुजरातमध्ये नागमूर्तीपुढे तुपाचे दिवे लावतात. आपली संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. त्यामुळेच नागासारखा रानावनात राहणारा सरपटणारा प्राणी जेव्हा पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते म्हणून बिळाबाहेर येतो, त्यामुळेच तो मानवी वस्तीत येतो. तेव्हा त्याला आपला शत्रू न मानता अतिथी मानून त्याचे पूजन करावे या हेतूने हा सण प्रचलित झाला. शेताची उत्तम राखण करताना हा वर्षभर शेतातील उंदीर, घुशी, उपद्रवी जीवाणू खातो. त्यामुळं त्याच्या बऱ्याच जाती विषारी असूनही तो शेतकऱ्यांना आपला मित्र वाटतो. नाग हा अतिचपळ, पटकन दंश करणारा, फणा काढणारा, कात टाकणारा, सरपटणारा प्राणी. पण सर्वच साप विषारी नसतात बरं का. सर्पदंशामुळे होणाऱ्या मृत्यूंची संख्या पूर्वी खूप होती, पण आता त्याचे प्रमाण खूपच कमी झाले आहे. साप दंश करतो म्हणून मारणे जसे चुकीचे आहे, तसेच नागपंचमीला पूजायचे म्हणून त्यांना सरसकट पकडून पाशवीपणे त्यांच्या दातांमधील विष काढून त्यांना टोपलीत घालून हवे तेव्हा पुंगी वाजवून डोलवायचे हेही अत्यंत चुकीचे आहे. अलीकडच्या काळात नैसर्गिक वातावरणात सापांचे संवर्धन करण्याबाबत जनजागृती करण्याचे मोठे कार्य अनेक संस्था करीत असतात. कारण साप हा करमणुकीचे साधन नसून निसर्ग संतुलनातील तो एक महत्त्वाचा घटक आहे. त्याला पकडून अथवा मारून आपण सृष्टीचा समतोल बिघडवत तर नाही ना, याचा प्रामुख्याने विचार होणे गरजेचे आहे. असे असले तरीही नागपंचमी हा सण स्त्रियांचा म्हणून खास वैशिष्ट्यपूर्ण आहे.
या दिवशी हातावर पायावर मेहंदी काढली जाते, खेळांना रंग भरतो. श्रावणातल्या ऊन पावसातल्या लपंडावात झाडावर उंच उंच झोके टांगून म्हटली जाणारी गाणी, झिम्मा, फुगडी यासारखे खेळ आजही ग्रामीण भागात साजरे होतात. नागाला आपल्या घरातील ज्येष्ठ सदस्य मानून स्त्रिया, मुली नागपंचमीच्या दिवशी त्याची मनोभावे पूजा करतात. गावाबाहेरच्या नागांच्या वारुळाकडे जाऊन दूध, लाह्या यांचा नैवेद्य दाखवून त्या नागदेवतेची मनोभावे पूजा करते. महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यातील श्रीयाळ म्हणजेच आत्ताच्या 32 शिराळे या गावचा नागपंचमीचा उत्सव ख्यातीप्राप्त आहे. पण आता सर्पजागृती मोहिमेअंतर्गत येथील नागांच्या स्पर्धा तसेच गारुडी त्यांच्यावर करीत असलेले पाशवी अत्याचार बंद झाले आहेत. एकूण काय तर आपल्या शेतीवाडीचा, घराचा रखवालदार म्हणून आदरस्थानी असलेल्या अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक व कालिया या प्राचीन नावाच्या प्रमुख नागांचे पूजन करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या सापांना अथवा नागांना न पकडता, न मारता त्यांचे पुनर्वसन करण्याची प्रतिज्ञा करून हा सण साजरा केला जावा आणि हेच निसर्ग संतुलनाच्या दृष्टीने गरजेचे आहे, नाही का?